Hi friends, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अनारसे कसे बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, मी फर्स्ट टाईमच अनारसे बनवलेले. तर हे तांदूळ मी सतत 4 दिवस म्हणजे रात्री भिजत घातलेले. फर्स्ट टाईम जेव्हा आपण तेव्हा तांदूळ 3 वेळा धुवून मी भिजवले. भिजवल्यानंतर सकाळ झाली, दुसऱ्या दिवशी लगेच मी हे पाणी चेंज करून घेतलं. हे बघा, हे 1 वाटी घेतलेले मी तांदूळ, बासमती तुकडा, हे 1 वाटी होती ही पूर्ण भरलेली. ठीक आहे. मग हे मी रोजचं म्हणजे रात्री भिजत ठेवलेले, सकाळी उठून मग पाणी 3 दिवस लगातार चेंज करत राहिली पाणी. सकाळी उठले उठले पहिलं पाणी चेंज करायचं, दुसरं पाणी ठेवायचं, परत तीच सेम प्रोसेस. असं करून 4 दिवस हे छान असे आपले तांदूळ भिजलेले आहेत. ठीक आहे. आता तांदूळ व्यवस्थित असे व्यवस्थित भिजून वगैरे झाल्यानंतर आता बघा, हा चौथा दिवस आहे जो आता हे पूर्ण मी तांदळातलं पाणी निचरून घेतलेलं आहे, म्हणजे गाळून घेतलेलं आहे. संपूर्ण पाणी गाळून घेतल्यानंतर आपल्याला फक्त तांदूळच हे करायचे आहे. आणि हे बघा, मी गाळणीच्या साहाय्याने, तुमच्याकडे चाळण वगैरे जे काय असेल त्याच्या साहाय्याने पूर्ण पाणी ह्याचं हे करून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं. त्यानंतर एखादा पातळ असा कॉटनचा कपडा घ्यायचा. त्या पातळ अशा कॉटनच्या कपड्यावर आपण हे तांदूळ जरा कोरडे करून घ्यायचे. ठीक आहे, छान असे कोरडे करून घ्यायचे तांदूळ. हे बघा, आता हे काढून घेतल्यानंतर व्यवस्थित असे कोरडे पण करायचे. बघा, कोरडे करून घ्यायचे तांदूळ. आणि तांदूळ आपले व्यवस्थित असे कोरडे झाल्यानंतर आपण 2 ते 3 तास भारी भारी पंख्याखाली हे सुकून घ्यायचे. तुम्ही म्हणजे जास्त वेळ वाळवलं तरी चालेल, तुमच्यावरती. मी जास्त वेळ हे नाही करत बसली. हे बघा, मी 2 ते 3 तास आपले हे छान असे वाळवून घेतलेले तांदूळ हे बघू शकता तुम्ही. आणि मग आता हे बारीक करून घ्यायचेत आपल्याला मिक्सरला. तर सगळ्यात आधी हे मी मिक्सरला पूर्ण बारीक करून घेणार आहे. बारीक करून हे चाळणीने चाळवून वगैरे घ्यायचे आहेत. बारीक करून झाल्यानंतर म्हणजे तांदळाचं पीठ करून पूर्ण व्यवस्थित बारीक करून मी हे चाळून देखील घेतले आहेत. आणि ह्याच्यामध्ये 200 ग्रॅम गूळ ॲड केलेला आहे. ठीक आहे. तर आता मी जे चाळून वगैरे हे दाखवत ते काही प्रोसेस तुम्हाला दाखवत नाही बसले, पण हे पीठ मी डायरेक्ट चाळून वगैरे घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आणि बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. आणि जे आपलं थोडे थोडे तुक्कर हे राहते तर परत एकदा रिपीट करून तुम्ही म्हणजे चाळू शकता. थोडंसं असं वाटलं तुम्हाला आता, म्हणजे जेव्हा चाळतो तेव्हा थोडंसं परत येतातच तांदूळ त्याच्यात, मग ते परत आपण चाळून घेऊन परत हा 200 ग्रॅम गूळ ॲड करून घ्यायचा आहे. तर थोडे बघा खडे असतील तर आता तुम्ही काळा गूळ शक्यतो वापरा, पण मी ह्याला आता शक्यतो चिक्कीचा गूळ म्हणजे आपला गूळ घेतलेला आहे. काळा गूळ घेतला तरी चालतो, असं काही नाही आहे, काळा गूळ घेतला तरी चालतो. तर आता हे आपण व्यवस्थित माझं एकत्र करून झाले, परत हे मी रात्रभर तसंच ठेवणार आहे. ठीक आहे, रात्रभर ही प्रोसेस आपण तसंच परत हे ठेवून द्यायचं आहे. गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊ, बघू शकताय तुम्ही. झाकण मारून हे रात्रभर आता तसंच, आता हे बघा, आता हा आज रात्रभर मी तसंच ठेवलेलं आहे परत. तर थोडासा ह्याला ओलावा आता म्हणजे सुटतो आपोआपच. आणि आता बघू शकता तुम्ही, हे आपल्याला छान असं व्यवस्थित आता मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपले जे अनारसे आहेत ते असे छान असे व्हायला हवेत म्हणून जाळीदार. तर पहिलं सगळं तरी थोडंसं मीठ ॲड करणार आहे मी ह्याच्यामध्ये, किंचित, जास्त नाही, थोडंसंच मीठ ॲड करायचं आहे. ठीक आहे. आणि वेलची पावडर 5-6 वेलच्या म्हणजे 7-8 वेलच्या घेतले तर बारीक आपण हे बघा असं हातात जरी आपला म्हणजे मळूच्या असं गोळा यायला पाहिजे अशा पद्धतीने. तर वेलच्या मी अशा बारीक करून घेतलेल्या आहेत खलबत्त्यात. तर आता ही वेलची पावडर मी ॲड करून घेते. तर बघू शकतो तुम्ही आपण हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आता आपल्याला. ठीक आहे. आणि थोडं थोडं ह्याच्यात दूध घालायचं आहे, आपण दुधाचा वापर करून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. तर बघा गरम दूध आहे, थोडंसंच घेतले असं कोमट असं म्हणजे दूध घेऊन आपण हे मळून घ्यायचं थोडं थोडं. आता वेलची वगैरे ॲड झाली आपले सगळं काय. आता हे आपण व्यवस्थित छान असं एकत्र करायचं आहे, दाबून दाबून असं घट्ट असं मस्तपैकी व्यवस्थित कणिक असं मळून घ्या, मऊ असं, जेणेकरून त्याचे अनारसे जेव्हा आपण करायला घेऊ तेव्हा व्यवस्थित असे छान असे येतील. ठीक आहे. ते बघा हळूहळू आपलं पीठ एकत्र होत चाललंय. तसं तसंच तुम्ही थोडं थोडं, एकदम असं घाई करायची नाही अजिबात की पटपट दूध टाकलंय मळलंय असं नाही, थोडं थोडं प्रमाण, कारण की ह्याच्यामध्ये आपण साखर नाही गुळाचा वापर केलेला आहे. तर त्याच्यासाठी गूळ हा आधीच म्हणजे थोडंसं तर ओलावाच असतो गुळाला, तर त्याच्यामुळे व्यवस्थित असं घट्ट होत जाईल ते हळूहळू. त्यामुळे घाई करायची अजिबात नाही, थोडं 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 असं. ते बघा बघू शकता तुम्ही आता हे छान असं व्यवस्थित आपलं घट्ट असं हे कणिक व्यवस्थित मळून झालेलं आहे. अनारसेचं गोळा आपला तयार झालेला आहे.
आणि असं व्यवस्थित आता ह्याला थोडंसं तूप लावून परत एकदा मी थोडंसं तूप टाकायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तूप लावल्यानंतर आणि तूप लावून झाल्यानंतर मळून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही छोटे छोटे आता मी परत 15 मिनटं ठेवले आहे. जेव्हा मग कणिक पूर्ण मळून झालं तेव्हा. आता एका साईडला हे तूप घेतलेलं आहे आणि बघा गोळा हातावर असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आधी प्रत्येक ह्याला छान असं एकदम व्यवस्थित. कढईत तेल तर तापायला ऑलरेडी ठेवले, तेल किंवा तूप तुम्ही घेतलं तरी चालेल, मी तेल घेतलेलं आहे. तर आता हे बघा पहिलं हा असा पूर्ण व्यवस्थित हाताने देखील तुम्ही असे करू शकता, छोटे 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 स्प्रेड हाताने देखील करू शकता किंवा तुम्ही ह्याच्यावर पण दाबू शकता डायरेक्ट, म्हणजे असे थापूही शकता हाताने, हलक्या हलक्या हाताने. पण आता मी हाताने बघा असं हाताने देखील तुम्ही करू शकता. तर आणि त्याच्यावरती आपल्याला खसखस आता लावायची आहे. तर काय काय वेळेला आपण काय करतो, परत तसंच दुसरा गोळा घ्यायचा आहे. दोन मी आधी तुम्हाला करून दाखवते, मग खसखसची प्रोसेस दाखवते कशा पद्धतीने खसखस त्याच्यावर हे करायचे. हे बघा सेम प्रोसेस आहे, असं हातावर एकदम फिरवून घ्यायचं आहे छान असं. आणि आता हे बघा खसखसची हे पूर्ण झालं आपलं, म्हणजे अनारसा व्यवस्थित झाल्यानंतर जी खसखस आहे ती आपण ह्याला लावणार आहे. व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आहे, बघू शकता जास्त जाड नाही पातळ नाही, व्यवस्थित मिळून. हे बघा हे खसखस आहे. तर तुम्ही आता काही वेळेला काय करतो आपण असं वरून टाकतो तर ती सगळीकडे व्यवस्थित लागल्या जात नाही, बघू शकता तुम्ही पूर्ण हाताला पण आपल्या चिटकून जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने केलं तर म्हणून काय करायचं आता हे असं नाही व्यवस्थित नाही होत आहे, मग आपण काय करायचं खसखस थोडीशी अशी बघा व्यवस्थित छान अशी ताटावर अशी स्प्रेड करायची आणि त्याच्यावर असं हलक्या हाताने हा जो अनारसा आपण बनवलेला आहे तो फिरून घ्यायचा आहे गोल. त्याच्याने काय होतं सगळ्या भोवती व्यवस्थित खसखस लागल्या जाते, ना हाताला चिटकत ना काय, ना वेस्ट होत जास्त काय नाही. ठीक आहे. आणि आता तेल आपलं बघा गरम झालेलं आहे, छान असं तेल आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे जेव्हा म्हणजे खसखसची बाजू आहे ती खालच्या बाजूनी पहिली फ्राय होऊन द्यायची, उलट्या बाजूने, आणि जिला खसखस नाही ती वरती बाजू आली पाहिजे. अशा पद्धतीनेच तेलात अनारसा सोडताना सोडायचा आहे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही, हे बघा आता हळूहळू तो फुलून वर आपोआप येईल, बघा तुम्ही.
जास्त काही झंझट करायला लागत नाही, काय नाही, आणि सोप्या आणि साध्या पद्धतीनेच हे दाखवलं आहे मी तुम्हाला आणि छान झालेले. पहिल्याच प्रयत्नात यशस्वी म्हणजे झालेले अनारसे एकदम नीट झालेले, कुठलंच हे आलं नव्हतं. काही कुरकुरीत पण झालेले, सॉफ्ट पण झालेले, पण छान झालेले. माझ्या मुलाला तर खूप आवडलेले, त्यांनीच जास्त करून खाल्ले, बारक्या छोट्या मुलांनी माझ्या. तुम्ही काय बनवत असले की त्याला एक्सायटेड असतो जास्त, की काय बनवते मम्मी, काय नाही काय नाही, काय मम्मा करणार आहे, कधी देणार खायला असं. हे बघा छान असे हे फुलून येतात आणि जाळीदारही होतात व्यवस्थित असे. त्याचप्रमाणे माझे दुसरीकडे मी लगेच, आणि हे करून ठेवायचे नाही आहे. सुरुवातीचा जेव्हा आपण करतो बघा, हा जरा माझा हे करताना हे झालं आहे. हे बघा, फक्त एक माझा अनारसा जो होता तो हे झाला. आता मी तुम्हाला दुसऱ्या त्याच पद्धतीने दाखवते बघा व्यवस्थित. म्हणजे तो पलटाना तुटला, ॲक्च्युली मी घाई केली खूपच लवकर त्याला पलटायची, तर घाई करायची नाही आहे. खालची बाजू व्यवस्थित फ्राय झाल्याशिवाय तुम्ही लगेच पलटायला गेलात तर ते होत नाहीत ॲक्च्युली व्यवस्थित. तर खालची बाजू एक बाजू व्यवस्थित शेकल्यानंतरच पलटून घ्यायचं आहे. आता हे बघा अशा पद्धतीने सगळे करून घ्यायचे. बनवून ठेवलं की ते म्हणजे असे पटपट हे नाही होत, त्यामुळे आता माझं हा मी ते काढून झाल्यानंतर लगेचच त्याला काही जास्त वेळ लागत नाही आहे, म्हणजे गोल बनवून आपल्याला टॅप करायला. आणि हे जास्ती करून लो टू मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहे, ठीक आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज मला सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर खूप कमीच आहे, तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतीलच. हे बघा तेलात सोडतो आपण आता.
Same same process आहे. असं घट्ट व्यवस्थित बघा, असं करून करून घेतलं की जेणेकरून काय होतं, असं एकदम व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर जो आपला साईडनी पण म्हणजे जे फाटतं ते फाटत नाही, व्यवस्थित होतं ते बघा. जो आपण बनवतो तो व्यवस्थित होतात मग Anarse. दाबून एकदम छान असं ह्याला दाबून व्यवस्थित घ्यायचं, ना तुटत ना काय. बघा छान असं मग होऊन जातं ते. हे बघा, बघू शकता तुम्ही असे छान असे फुललेत पण Anarse माझे. हे बघा, आणि छान झालेले, लुसलुशीत पण झालेले, काही कुरकुरीत एकदम मस्त. तर अशा पद्धतीने तर कसे वाटलं माझा व्हिडिओ नक्की सांगा. तर नेक्स्ट दिवाळीसाठी स्पेशल रेसिपी आहे Anarse, तर तुम्हीही ट्राय करून बघा. Thank you, bye bye. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा, ही बघा कसे जाळीदार पण आहेत, छान अगदी व्यवस्थित बघू शकताय तुम्ही. Bye bye.